मित्रांनो, नांदेड जिल्हा हा राजकीयदृष्ट्या नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे, कारण नांदेड जिल्हा म्हटलं की डोळ्यासमोर चित्र येतं ते अशोकराव चव्हाण साहेबांचं. कारण चव्हाण साहेब यांचं नांदेडवर नेहमीच राहिलेलं वर्चस्व आणि नांदेड हा त्यांचा गड म्हणून ओळखला जाणारा जिल्हा आहे. आताच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणूनही नेमण्यात आलं. आता चव्हाण साहेबांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद अजूनही बळकट झाली असं लोकांसमोर चित्र उभं राहिलं. परंतु लोकसभेमध्ये नांदेडचे जे उमेदवार होते प्रताप पाटील चिखलीकर यांचा दारुण पराभव झाला. दोन वेळा काँग्रेसकडून मुख्यमंत्री असलेले आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये अनेकदा महत्त्वाचे खाते मिळालेले अशोकराव चव्हाण हे भाजपसोबत असूनही त्यांना नांदेडमध्ये लोकसभेला पराभव पत्करावा लागला. तर आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेत अशोकराव चव्हाण हे नांदेडवर त्यांचं वर्चस्व कायम टिकून ठेवतील का नाही असा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झालाय. तर मंडळी, चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात नांदेड विधानसभेसाठी प्रत्येक पक्षाकडून काय नवीन समीकरणे आहेत आणि नांदेडचे 9 आमदार कोण असतील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी माधव पाटील आणि तुम्ही बघत आहात Lai Bhari. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 9 मतदारसंघ आहेत, 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. तर त्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाचं वर्चस्व आहे, त्यांना ते वर्चस्व टिकून ठेवता येऊ शकतं का किंवा जनता कोणत्या नवीन उमेदवाराला संधी देऊ शकते का, याच्या पॉसिबिलिटीज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर त्यामधला पहिला मतदारसंघ आहे नांदेड उत्तर. तर नांदेड उत्तर म्हणजे आसना नदी साईडचा भाग. तर यामध्ये बालाजी कल्याणकर यांना शिवसेनेकडनं उमेदवारी देण्यात आली होती, काँग्रेसकडनं DP Sawant हे उमेदवार होते आणि या दोघांमध्ये थेट लढत होती, कारण का दोन स्ट्रॉंग कॅन्डिडेट होते. तर यामध्ये बालाजी कल्याणकर यांना विजय मिळवता आला आणि त्यांनी नांदेड उत्तर या विधानसभेवरती स्वतःचं नाव कोरलं. तर त्या निवडणुकीनंतर जर पाहायला गेलं तर जास्त काही असा विकास त्याच्यामध्ये नांदेड उत्तरमध्ये काही दिसून येत नाहीये. तर यावेळेसची जनता 2019ची पुनरावृत्ती करेल की नवीन चेहऱ्याला संधी देईल याकडे सर्व नांदेड उत्तरच्या जनतेचं लक्ष लागलं आहे. यामध्ये दुसरा मतदारसंघ आपण नांदेड दक्षिण. तर 2019 मध्ये नांदेड दक्षिणची निवडणूक ही खूपच चुरशीची लढत झाल्याचं दिसून येतं आपल्याला, कारण का यामध्ये काँग्रेसकडनं मोहन हंबर्डे, शिवसेनेकडनं माजी खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवार देण्यात आली होती आणि तिथे एक अपक्ष उमेदवार होते ते म्हणजे दिलीप कंदकुर्ते. तर या तिघांमध्ये प्रामुख्याने लढत होती आणि याच्यामध्ये बाजी मारली ती मोहन हंबर्डेंनी आणि त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये कोरलं. यानंतरचा मतदारसंघ आहे भोकर मतदारसंघ.
2019ला भोकर मतदारसंघामध्ये काँग्रेसकडनं अशोकरावजी चव्हाण साहेब यांना उमेदवारी देण्यात आली, तर भाजपकडनं बापूसाहेब गोरठेकर यांना उमेदवारी देण्यात आली. या दोघांमध्ये थेट सामना होता आणि तसं बघायला गेलं तर ही निवडणूक अशोकराव चव्हाण साहेबांसाठी खूप प्रतिष्ठेची होती, कारण या विधानसभा निवडणुकीच्या जस्ट 4 महिने आधी त्यांचा लोकसभेला नांदेडमधून पराभव झाला. त्यांचा भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पराभव केला होता. त्यामुळे अशोकराव चव्हाण साहेब यांना ही भोकर विधानसभा निवडणूक ही खूप प्रतिष्ठेची मानली जात होती. त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागला, स्वतः ते दिवस रात्र मेहनत करत होते आणि त्यांनी त्यांचं वर्चस्व भोकर मतदारसंघावरती कायम टिकून ठेवलं आणि त्यांची जी प्रतिष्ठा होती त्यांनी ती जपली. त्यांचा भोकर मतदारसंघातनं विजय झाला. आणि आता 2024 बद्दल जर बोलायचं झालं तर सध्या अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपमध्ये आहेत आणि ते भाजपमधनं राज्यसभेवर गेलेत, तर त्यांची जागा तिथली रिकामी झाली आहे. तर कदाचित होऊ शकते ते त्यांच्या पत्नीला तिथनं उभे करतील किंवा मध्येच काही चर्चाही रंगल्या होत्या की अशोकरावजी चव्हाण साहेबांची मुलगी राजकारणामध्ये एंट्री करेल, अशाही चर्चा रंगल्या होत्या. तर आपण बघूयात ते त्यांच्या पत्नीला तिथून उतरवतात की त्यांच्या मुलीला उतरवतात. यानंतर येतो तो हदगाव मतदारसंघ. 2019 मध्ये काँग्रेसचे माधवराव पाटील जवळकर व त्यांच्या अपोजमध्ये शिवसेनेचे नागेश पाटील हे होते. या दोघांमध्ये थेट निवडणुकीची लढत झाली होती आणि याच्यामध्ये माधव पाटील जवळकर यांनी एक हाती निवडणूक जिंकून हदगाव मतदारसंघावरती काँग्रेसचा झेंडा फडकला होता. आता त्या मतदारसंघात झालेला विकास, त्या मतदारसंघातले लोकांचे असलेले प्रश्न पाहता जनता पुन्हा 2019 पुनरावृत्ती करेल आणि पुन्हा माधवराव पाटील जवळकर यांनाच निवडून देईल की नवीन चेहऱ्याला संधी देईल, याकडे सर्वांचं लक्ष वेधून आहे. यानंतर मित्रांनो आपण येऊयात कंधार लोहा मतदारसंघावरती. कंधार लोहा मतदारसंघ हा nanded जिल्ह्यामध्ये कायमच चर्चेचा विषय ठरला आहे. त्याची कारणेही तसेच आहेत. आपण त्याचा दुसऱ्या व्हिडिओमध्ये कंधार लोह्याचा इतिहास काय आहे तो बघूयात. पण 2019 मध्ये शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदर शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे शिवाभाऊ नरंगले आणि शिवसेनेचे मुक्तेश्वरभाऊ धोंडगे या तिघांमध्ये मुख्य लढत होती आणि या लढतीमध्ये श्यामसुंदर शिंदे, शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदर शिंदे यांनी एकतर्फी विजय मिळवला होता आणि त्यांनी विजय मिळवून कंधार लोहा या विधानसभा मतदारसंघावरती त्यांनी स्वतःचं नाव कोरलं होतं आणि नंतर त्यांनी महाविकास आघाडी सरकारला त्यांनी समर्थनही दिलं होतं. यामध्ये जर बघायला गेलं तर कंधारचा झालेला विकास, कंधारमधील लोकांचे सुटलेले प्रश्न, पाण्याचे प्रश्न, गाव वाडी तांड्यावर झालेले रस्ते किंवा न झालेले रस्ते, या गोष्टींचा जनतेने विचार केला तर ते 2019ची पुनरावृत्ती पुन्हा कंधारमध्ये करतील की कंधारमध्ये कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी देतील, असाही प्रश्न लोकांसमोर निर्माण झाला आहे.
जर 2024मध्ये काय होऊ शकतं याच्यावर जर थोडंसं लक्ष द्यायचं म्हटलं तर इथून बरेचसे नवीन चेहरे कंधार लोहा मतदारसंघामध्ये निवडणुकीत लढण्यासाठी इच्छुक दिसत आहेत. यामध्ये जर बघायला गेलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एकनाथ दादा पवार आणि दिलीप धोंडगे, पुरुषोत्तम भाऊ धोंडगे, प्रवीण पाटील चिखलीकर व कदाचित होऊ शकतं प्रतापराव पाटील चिखलीकर हे स्वतःही इच्छुक असू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. आता बघूयात आपण नायगाव मतदारसंघ. 2019चं चित्र जर बघायला गेलं, सध्या भाजपमध्ये असलेले राजेश पवार यांनी सध्या नांदेडचे विद्यमान खासदार असलेले वसंतराव चव्हाण यांचा 2019मध्ये नायगाव मतदारसंघातनं पराभव करून राजेश पवार यांनी स्वतःच्या नाव नायगाव मतदारसंघावरती कोरलं होतं आणि ते तिथून ते आमदार झाले होते. यानंतर जर 2024मध्ये काय होऊ शकतं हे जर बघायला गेलं तर तिथला झालेला विकास, मला तर वाटत नाही तिथे काही जास्त विकास झाला असेल म्हणून, पण तिथला झालेला विकास, तिथल्या लोकांचे सुटलेले प्रश्न हे जर जनतेने लक्षात घेतलं तर कदाचित तिथे नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते असंही वर्तवलं जात आहे. यानंतर बघूयात देगलूर मतदारसंघ. देगलूर मतदारसंघ हा राखीव जागेसाठी असतो मित्रांनो. 2019मध्ये काँग्रेसकडनं रावसाहेब अंतापूरकर यांना उमेदवारी मिळाली, तर शिवसेनेकडनं सुभाष साबणे यांना उमेदवारी मिळाली आणि रावसाहेब अंतापूरकर विरुद्ध सुभाष साबणे हा थेट सामना रंगला होता. यामध्ये रावसाहेब अंतापूरकर यांनी विजय प्राप्त केला व त्यांनी देगलूर मतदारसंघावरती त्यांचं नाव कोरलं आणि काँग्रेसचा झेंडा फडकवला. पण कालांतराने मित्रांनो काही कोरोना काळामध्ये रावसाहेब अंतापूरकर यांचं दुःखद निधन झालं. त्यानंतर तिथे पोटनिवडणूक जाहीर झाली. महाविकास आघाडीचं सरकार चालू होतं, त्यामुळे विद्यमान आमदार काँग्रेसचे होते, त्यामुळे ती जागा काँग्रेसला सुटली आणि शिवसेनेमध्ये असलेले सुभाष सामने हे पुन्हा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते म्हणून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला व तिथे काँग्रेसचे दिवंगत आमदार रावसाहेब अंतापूरकर यांचे सुपुत्र जितेश अंतापूरकर यांच्यामध्ये आणि भाजपमध्ये गेलेले सुभाष साबणे यांच्यामध्ये थेट लढत झाली आणि याच्यामध्ये सुद्धा जनतेची मिळालेली सहानुभूती व अशोकराव चव्हाण यांनी लावलेला प्रचंड मनुष्यबळ किंवा ताकद, जितेश अंतापूरकरांच्या मागे लावलेली ताकद हे पाहता जितेश अंतापूरकर यांनी सुभाष साबणे यांचा दारुण पराभव केला आणि पुन्हा देगलूर मतदारसंघावरती काँग्रेसचा झेंडा फडकवण्यामध्ये जितेश अंतापूरकर यांना यश प्राप्त झालं. तर तिथला विकास, तिथला जनतेचे प्रश्न पाहता जर जनतेने जर लक्षात घेतलं तर तिथे पुन्हा जितेश अंतापूरकर हे आमदार होऊ शकतात का, किंवा ते जनता कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी देईल का, या सुद्धा पॉइंटकडे लोकांचं आकर्षण आहे.
यानंतर बघूयात मित्रांनो किनवट मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये बघायला गेलं तर 2019 मध्ये भाजपकडनं भीमराव केराम आणि राष्ट्रवादीकडनं प्रदीप नाईक यांना उमेदवारी मिळाली होती आणि या दोघांमध्ये थेट लढत होती. तर याच्यामध्ये भाजपचे भीमराव केराम यांनी एकतर्फी विजय मिळवून किनवट मतदारसंघावरती त्यांचा दावा केला होता. त्यांनी त्यांचा नाव कोरलं व भाजपचा झेंडा फडकवला. तिथला विकास, तिथला न झालेला विकास, तिथले लोकांचे न सुटलेले प्रश्न हे पाहता तिथे स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की तिथे 100% पुनरावृत्ती होऊ शकणार नाही, तिथे 100% नवीन चेहऱ्याला संधी देण्यात येईल असं तिथल्या स्थानिक लोकांचं काही म्हणणं आहे. यानंतर शेवटचा मतदारसंघ म्हणजे मुखेड मतदारसंघ. 2019 मध्ये या मतदारसंघामध्ये पाहायचं गेलं तर भाजपचे ज्येष्ठ नेते गोविंद राठोड यांनी विजय प्राप्त केला होता. त्यानंतर ते मुंबईच्या दौऱ्यासाठी देवगिरी एक्सप्रेसने मुंबईला निघाले होते. रेल्वेत जात असताना जालन्याच्या जवळ, कदाचित जालन्याच्या जवळच त्यांच्या छातीमध्ये दुखत आहे असं त्यांनी त्यांच्या सहकार्याला कळवलं. ते सहकारी त्यांचे जालन्याला गाडी थांबल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याच्या तयारीतच होते. तेवढ्यातच गोविंद राठोड यांना हार्ट अटॅक आल्याचंही दर्शवलं जातं. जोपर्यंत त्यांना दवाखान्यात नेऊन ऍडमिट करत होते, डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. तर त्यामुळे मुखेड मतदारसंघातही पोटनिवडणूक सुरू झाली. तिथे दिवंगत गोविंद राठोड यांचे ज्येष्ठ चिरंजीव तुषार राठोड यांना भाजपनी पुन्हा उमेदवारी दिली. तर बघायला गेलं तर काँग्रेसकडनं भाऊसाहेब पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. तर या दोघांमध्ये थेट लढत होती. तर याच्यामध्ये जनतेची मिळाली साथ आणि काही स्थानिक कार्यकर्त्यांचा लावलेला जोर यामध्ये तुषार राठोड यांनी पुन्हा एकदा मुखेडवरती भाजपचा झेंडा फडकवला आणि त्यांनी स्वतःचं नाव तिथे कोरलं आणि त्यांनी विजय प्राप्त केला. पण मित्रांनो, जर मुखेडचं बघायला गेलं तर तिथे काही विकास झालेला नाहीये. अजूनही रस्त्यांमध्ये खड्डे आहेत, की खड्ड्यांमध्ये रस्ते आहेत, तिथल्या लोकांना प्रश्न आहे. तिथे पाण्याचा प्रश्न अजूनही कायमच आहे. या गोष्टी जर लक्षात घेतलं तर तिथल्या काही स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की तिथे आम्ही नवीन चेहऱ्याला संधी देऊ, जेणेकरून आमचा मुखेडचा विकास होईल, असंही तिथे काहीतरी वातावरण आहे असं स्थानिकांच्या माध्यमातून दर्शवलं जातं. मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.